नमस्कार, आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण गव्हाची खीर बनवूया. गावाकडे अगदी पारंपरिक पद्धतीने कशी बनवली जाते गव्हाची खीर ते आपण पाहूया. इथं मी 1 किलो गहू घेतलेला आहे. ही खीर बनवायला पण सोपी आहे आणि खायला एकदम पौष्टिक आहे. गूळ टाकून बनवलेली असते ही खीर. हे खाण्यामुळे काय असते तर गव्हामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ते पोटासाठी चांगलं असतं. गूळ तर अतिशय पौष्टिक असतो, त्याच्यामुळे कॅल्शियम, हिमोग्लोबिन वाढते, अशक्तपणा दूर होतो. म्हणून या दोन्हीची मिळून अतिशय चविष्ट अशी खीर बनवणार आहोत. तर आता आपण 2 पाण्याने गहू स्वच्छ धुवून घेऊ. तर हे कॉटनचा कपडा घेऊन मी त्यामध्ये गहू काढून घेते आणि अर्ध्या तासासाठी हे गहू कपड्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले फुलून येतात हे गहू. आणि दळल्यानंतर साल आहे गव्हाच्या वरती ते निघते. गावाकडे कसं उकळामध्ये कांडून कुटून घेऊन सोडून घेतलं गहू असे म्हणतात, तसं तर आपण मिक्सरवरती दळून घ्यायचे आहेत हे गहू. तुम्ही पाहू शकता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी दळून घेते. जाडसर भरडून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे. हे पाहू शकता तुम्ही. आपुटी गव्हाची बनवायची असेल तर बनवू शकता. मी जाडसर भरडून घेतलेलं आहे. 10 मिनिट फॅनच्या हवेला सुकवून आता हे पाकडून घेते. बाकीचे पण असे गहू दळून घेऊ आपण. पाहू शकता हे अशी गव्हाची साल निघते. तरी हे गहू आता आपण 4 तास भिजत ठेवायचे, पाणी टाकून भिजत ठेवायचे, चांगलं मिक्स करून झाकून ठेवायचे आहेत. 4 तास झालेले आहेत. तर हे चांगलं भिजलेले आहे कणी. कुकरमध्ये 1 तांब्या पाणी टाकून हे पाणी उकळायला ठेवते मी.
गॅस चालू केला. हे पाण्यामधले गहू काढून घेते मी. असं भिजत ठेवल्यामुळे का शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजले जाते. आणखीन एक तांब्या पाणी टाकते. 2 तांबे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता साहित्य पाहू आपण लागणारं खिरीला. सुंठ, बडीशोप, विलायची, जायफळ, खोबरं आणि 1 किलो गूळ खलबत्त्यामध्ये ठेसून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आता वाटून घेऊ आपण. पाण्याला उकळी आलेली आहे. कुकरमध्ये कणी टाकते. ते एका ठिकाणीच राहू नये म्हणून असं पळीने मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवते. फुल गॅसवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर कमी गॅस करून 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत आपण हे साहित्य गरम करून घेऊ. पावसाळा दिवसामध्ये हे नम पडलेलं असतं, त्याच्यामुळं गरम केल्यावर लवकर बारीक होतं. नम असल्यामुळं वाटलं जात नाही, तर गरम केल्यामुळं बारीक होतं. सुंठ खलबत्त्यामध्ये ठेसून घेतली, टाकली ती मिक्सरच्या भांड्यामध्ये. गरम केलेलं साहित्य वाटून घेऊ आपण. त्यामध्ये साखर टाकते. खोबऱ्याचे पातळ छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण खीर खाताना अधूनमधून आपल्याला घासासोबत खिरीसोबत खोबऱ्याचे तुकडे लागले का एकदम चांगली टेस्टी लागते खीर.
पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून गूळ टाकून आता हे गुळाचं पाणी बनवून घेऊ आपण. गॅस चालू केला, पातेलं ठेवलं गॅसवरती. पाण्याला उकळी आलेली आहे तर गॅस बंद करते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. पातेलं गॅसवरती ठेवून पातेल्यामध्ये साजूक तूप टाकते एक चमचा. तुम्हाला कुकरमध्ये बनवायचे असेल तर कुकरमध्ये गूळ टाकू शकता. मी पातेल्यामध्ये बनवणार आहे. खोबरं बदामाचे काप टाकलेले आहेत. हे चांगले सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे तुपामध्ये. तुम्हाला आणखीन ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. हे गुळाचं पाणी पातेल्यामध्ये टाकते. कुकर थंड झालेला आहे तर ते आपण शिजले का पाहू. शिजलेलं आहे, एकदम मऊ छान शिजलेलं आहे. पातेल्यामध्ये टाकू. हे पातेल्यामध्ये टाकते शिजलेलं कुकरमधलं. चांगलं मिक्स करून 10 मिनिट हे रटारटा वाजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे ही खीर. आपल्या खिरीची चव आणखीन वाढावी म्हणून हे साहित्य वाटलेलं खिरीमध्ये टाकते. मीठ चिमूटभर टाकते.
हे झाली आपली खीर तयार. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा, कमेंट करा कशी झाली ही खीर. पाहू शकता थंडीच्या दिवसामध्ये कसं गरम गरम दूध, तूप आणि गरम खीर खायला एकदम टेस्टी लागते हे खीर. चला आता आपण खीर खाऊन पाहू. एकदा खाल तर नेहमी कराल. तर लवकरच भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.